शेतकऱ्यांच्या हक्कासाठी बच्चू कडूंची ट्रॅक्टर रॅली आंजीत उशिरा रात्री झाली दाखल. नागपूरकडे महाआक्रोश रॅलीला जनसागराचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी निघालेली महाआक्रोश ट्रॅक्टर रॅली काल रात्री आंजी येथे दाखल झाली. आर्वीतून निघालेली ही रॅली दुपारी आंजी येथे पोहोचणार होती. मात्र प्रवासात झालेल्या विलंबामुळे ट्रॅक्टर ताफा रात्री 12 वाजता आंजी येथे दाखल झाले. तरी सुद्धा रात्री उशिरापर्यंत शेतकरी व बच्चू भाऊंचे चाहते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. बस स्थानक परिसरामध्ये पोहोचताच बच्चू कडू यांनी सर्वांचं मनपूर्वक आभार मानले. त्यांनी उपस्थितांना उद्देशून म्हटलंय की शेतकऱ्यांच्या न्यायासाठीचा हा लढा आहे. प्रत्येकाने या आंदोलनात सहभागी होऊन आपला हक्क मिळवण्यासाठी एकत्र यावं. यानंतर रॅलीने संकटमोचन हनुमान मंदिर सुकळी येथे मुक्काम केलाय. कडाक्याच्या थंडीतही शेतकरी, मजूर व आंदोलनकर्त्यांनी रात्री मुक्काम ठोकलाय. सकाळी बच्चूभाऊंनी पत्रकार परिषद घेऊन नागपूरकडे कूच करण्याची घोषणा केली. नागपूर महामार्गावरील सेलू आणि बुट्टीपूर येथे रॅलीचे जंगी स्वागत करण्यात आलं. शेकडो ट्रॅक्टर, हजारो शेतकरी, मजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, रोजगार सेवक, संगणक परिचालक, मेंढपाळ व विविध संघटनांचे कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले. वर्धा ते नागपूर मार्गावर प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखालील ही रॅली शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी राज्यभरात नवा जोश निर्माण करत आहे. बंडू मुळे व खुशाल कुटे, Jansangramnews, Wardha.